सर, माझा एक प्रश्न आहे, कर्ता कसा ओळखावा?
विद्यार्थी मित्रांनो, आताच्या मुलीने प्रश्न विचारला की सर कर्ता कसा ओळखावा. आता लक्षात घ्या, जर आपल्याला वाक्यातील कर्ता ओळखायचा असेल तर काय करायचंय? सर्वप्रथम क्रियापदाला आज्ञा करा. क्रियापदाला आज्ञा केल्याच्या नंतर धातू बाहेर निघतो. आता त्या धातूला बाहेर काढा. या ठिकाणी आपण म्हणलं फाड नावाचा धातू बाहेर काढलाय. आता या धातूला काय करायचं? नारा, नारी, नारे, नार्या. कर्ता कोण आहे, कसा आहे, त्यानुसार धातूला हे प्रत्यय जोडायचे. आता या ठिकाणी बाबू दिसतोय म्हणजे आपल्याला फाड नावाच्या धातूला नारा प्रत्यय जोडायचे आणि म्हणायचंय काय? फाडणारा कोण? बाबू. म्हणजे या वाक्यातील कर्ता कोण आहे? बाबू आहे. जर वाक्यातील कर्ता ओळखायचा असेल तर क्रियापदाला आज्ञा करा, धातू बाहेर काढा, धातूला नारा, नारी, नारे पैकी एक प्रत्यय लावा. कोण काय नाही प्रश्न विचारा, येणार उत्तर क्रियापदाचा कर्ता असतो. समजलंय?
अवघड सोपे झाले हो.